गुड मॉर्निंग, मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलचे स्वागत आहे. तर फ्रेंड, झाली आहे सकाळ आणि गणिष्काला उठल्या उठल्या लागले होते आज भूक. सो तिच्यासाठी मी बनवलं आहे नाश्ता. ती नाश्ता करते आणि ते झोपलेत कारण की ते उशिरा आले रात्री, त्याच्यामुळे गणेशकाला बोलले त्यांना झोपू दे, तोपर्यंत आपण नाश्ता आपली कामं आवरून घेऊया. हा बाय नाही करायचं आता. हाय. ही एवढी आगाव पोरगी आहे ना की विचारू नका. एवढा टाईम झाला मी हिला भरवत होती आणि आता थोडंसं राहिलं आहे, बघू शकता तुम्ही. तिचा बाबा उठले तसे लगेच बाबाकडे गेले की बाबा बाबा तुम्ही मला भरवा. आणि उठल्यापासून माझ्यासोबत आहे, माझ्या हाताने खाल्लंय. आता घे बाबाकडूनच मम्म.
हम्म? हम्म. नाही बरोबर, आईच्या हाताने गोड नाही लागत, बाबाच्या हाताने गोड लागतं तुला.
एवढं माझ्या हातानेच खाल्लंस ना तू गणेशका? जसं बाबा उठला तसा लगेच बाबा
हम्म? बाबाच पाहिजे ना तुला? हम्म, बा- बाबा पाहिजे.
आगाव. हा ते बाबा ते पंजोबा आहेत. काय झालं बेबी? काय करतोय? काय करतोय बेबी? रडतोय. हिला सर्वांची ऍक्टिंग करायला पाहिजे फक्त बस. हाय.
ते सोन्या इकडे ये.
झाली झोप झाली का तुमची?
हम्म. नाही ग.
झोपायचं मग.
किती तेल, किती तेल आहे?
तो पहिला आहे म्हणून झोपायचं ना मग. का उठलात?
अरे तुमची नुसती बडबड चालली इकडे. हे काय नाही काय बोल, लवकर लवकर आपल्याला जायचंय. तो येणार आहे माझ्यासोबत.
कुठे घेऊन जाताय गणेश मामा?
हम्म?
कुठे घेऊन जाताय?
आपल्याला जायचंय. आता तू आता कुठे जायचंय? कधी आज जायचं, उद्या जायचं आपल्याला तिकडं. आज नाही, लवकर लवकर खा चल.
डब्यामध्ये जाते का तरी कचरा? डब्याच्या बाहेरच गेलाय, डब्याच्या बाहेर गेलाय. दादाचं पण टाकते. मी बघितलं गणेशकाने चॉकलेट खाल्लं आणि चॉकलेटचा जो कागद होता तो डस्टबिन बॅगमध्ये टाकून आली आहे. सो तिला ती सवय लावली आहे आम्ही. ती बाहेर पण काही खाऊ खाल्ला ना तरी घरामध्ये येऊन टाकणार ते कागद, बाहेर असं टाकत नाही. हो की नाही? नाही टाकत ना बाहेर, बाहेर नसतं टाकायचं. आणि पाणी सांडलं असेल ना तरी फडका घेऊन येते आणि पुसते फडक्यानी. जे
काय हो,
काय करणार आता?
मी काहीही नाही करणार, मला काहीही सांगू नको, मला झोप नाही पूर्ण, मला झोपू दे आता मस्त.
परत झोपणार आता?
अरे परत झोपलो म्हणजे काल काल किती वाजता झोपलो मी? सकाळी चार वाजता. चार पण नाही, चार वाजता घरी आलो, साडेचार पाचला झोपलो मी. हा परत दहा दहा वाजता उठलो, परत ऑफिसला गेलो. आणि रात्री किती वाजता आलो? रात्री आलो सात तीन तीन वाजता, साडेतीन चार चार वाजता झोपलो. झोप नको डोळे, डोळे बघ कसे झालेत माझे, माझे डोळे झोमतात ना, झोमतायत डोळे माझे.
भाऊ कसे झालेत, कसे झालेत?
काय करायचं ते कर, मी जातो माझ्या गाडीकडे आज, मग दुपारी जाईल गाडी घेऊन. आता आंघोळ परत आंघोळ करतो, मस्त झोपतो थोडा वेळ. कसे कर साफ ते पंखे वगैरे, ते फिल्टर पण क्लीन कर. तर राजूला बोलू का एसी क्लीन करायला? सर्व्हिसिंग करून घेऊया मस्त, थोडीशी कुलिंग होईल. सगळं चाललंय आता ते बरं पाठव आधी आधी बघू किती उठतायत ते.
नाही करणार नाही करणार बोलून शेवटी कर करणार ते मला माहितीच आहे.
मी मला काय करायचं ते मी करतोय.
मग मला माहिती तुम्ही करणार आहात ते.
मी फिल्टर फक्त क्लीन करतोय एसी जाते, तुला नाही जमणार तर पंखे वगैरे साफ कर तुझे. मी सगळं आता बाबा आणि मामा.
झाला मूड आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन तुलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन, सेलिब्रेट करत फाईन.
ये ठीक आहे.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू पाहू येते मला लाज.
अहो येते मला लाज.
केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरी गाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
गुलाबी साडी आणि लाल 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 फोटो माझे.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
असं करायचं आपण.
ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बाईक करीन तुलो फाईट, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
उचलून नाही, खाली नाही त्याच्या. मी पण करतो एकदम.
नको मला चहा खारी, आता जेवण करू.
अच्छा, देश के प्रधानमंत्री का नाम क्या है?
मोदी.
पूरा नाम बताओ.
मोदी सरकार.
अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
झाडू मारते बाहेर, कुठे झाडू मारते? वा गणिष्का मला आत्तापासून मदत करायला लागलीये. हा हा.
तुम्ही बघू शकतात बाराला आठ मिनटं कमी आहेत, बोलू शकतो की बारा वाजलेत आणि माझं अजून काहीच काम झालं नाही आहे. जेव्हा हे घरी असतात तेव्हा माझं काही काम होत नाही, तेव्हा म्हणजे सर्व काम आवरतं, सर्व कपडे धुवून होतं, सर्व घरातलं काम होतं. आणि आज फक्त जेवण आणि भांडीच झाले, बाकी सगळं कपडे लादी झाडू सगळं काम तसंच बाकी आहे. डबल सीट सायकल चालवते. अरे वा, असू दे ते. सायकल ठोकली ड्रायव्हर, अशी कशी तुम्ही ड्रायव्हर? दादा ठोकली. हा. अरे मला ठोकणार, मला ठोकणार, मला ठोकणार, मला ठोकणार. अयो, अरे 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 वा, परत ठोकली. साठी सकाळी खिचडी बनवलेली, ती राहिली आणि थोडीशी बोलली खाऊन घेते, थोडीशी राहिले ते खिचडी आणि दही.
हाँ हाँ, आठ नौ महीना नहीं हुआ रे, अभी इसमें दिवाली में किया था.
खिचडीवरती दही टाकून खायचं, एक नंबर लागते. ए सी
गाडी धुवायला मस्त.
तुला तुम्हाला ए सी पण सर्व्हिसिंग करायला मशीन विचारता कितीला आहे?
नाही, गाडी धुवायला.
काय डोकं आहे, गाडी धुण्यासाठी मशीन.
अम्मा प्रेशर आलंय ना.
ते पण ए सी सर्व्हिस लास्ट.
माझ्या नोव्हेंबरला केलेली, डिसेंबर नोव्हेंबर नोव्हेंबर नोव्हेंबरला केलेली. ते परत नाही का मशीनचा प्रॉब्लेम झालेला, स्विचचा परत कुलिंगचा झालेला, तेव्हा केलेली. किती मस्त चमकते बघ ना. हा
की धूल बसलेली त्याला,
हा, किती धूल बसलेली.
म्हणून ती कूलिंग नव्हती होत ए सी. आता मस्त कूलिंग होईल. कुठे चाललं चप्पल घालून गणेश? का कशी तू जेवण बनवलंयस ना काहीतरी? भात अजून?
अरे आज नाही ना. आता याल जेवायला. वाजले अडीच. आम्ही दोघी जणी जेवून झोपलो असतो दोन वाजता. तुम्ही घरी आहात ना, म्हणजे आज काय कामं पण झाली नाहीत लवकर आणि काहीच नाही झालंय.
होय, झोपलं परत कोण झोपलं? मी माझ्या परीने झोपलो, माझी झोप पूर्ण झाली म्हणून मी झोपलेलो.
आता जेवायला याल?
ए आई, ए तुझी आई अशी काय करते ग?
जेवायला आहे भात, इथं कालचं चिकन आहे यांच्यासाठी आणि डाल, माझ्यासाठी डाल.
आई ए आई बघ, आई बघ काय म्हणते.
गणेश का मला वाटलं की बाबा आज घरी आहेत ना तर कुठेतरी बाहेर घेऊन जातील. गणेशा, तुला पण असं वाटलेलं ना? तुला पण असं वाटलेलं बाबा फिरायला?
उद्या जायचं ना आपण फिरायला, का संध्याकाळी जायचं पवईला?
मला वाटलं आज तुम्ही घेऊन जाल कुठेतरी बाहेर.
आज जायचं पवईला संध्याकाळी?
पवई काही बघितले नाही. पवई पवई होत, पवई पवई पवई.
नाही जायचं पवईला, मग कुठं जायचं? कुठं जाऊया? उई उई बाबा,
बाबा जेवतायत. ते तुझे पंजोबा आहेत गणेशका. हा आई ग, लागेल ना ग. किती मस्ती, किती मस्ती. दाखव तुझी बॅग दाखव. अरे वा, युनिकॉर्नची बॅग आहे गणेशकाची, हो की नाही? हा, दोन दोन बॅग आहेत. हा, टू बॅग आहे.
तुला कधी घेतलं का डबल सीट?
रात्री गणेशकानी ना सुप्रीतला घेऊन डबल सीट चालत होती सायकल.
तुम्हाला कधी तुला चालवली का तिने डबल सीट?
मी बसतच नाही.
मला चालवले डबल सीट तिने.
हो का?
ना गणेश का? हा, रसगुल्ला घेऊन ये ना, तर खाऊया रसगुल्ला, जरा बरं वाटतं.
रसगुल्ला कोणता पिक्चर लावलाय हा?
तो चाळीशी चाळीशीतले चोर,
काय पिक्चर?
अलीबाबाचे चाळीस, अलीबाबाचे चाळीशीतले चोर.
पिक्चरचे नाव काय? पिक्चरचं नाव काय? नवीन आहे.
हा,
गणेशा, तू खाणार आहेस रसगुल्ला?
तू रसगुल्ला खाणार ना? एक खाणार, एक केक नाही, रसगुल्ला.
केक बोलते ती.
केक संपला ना, उद्या खायचा केक. उद्या उद्या आतूचा हॅपी बर्थडे ना, उद्या केक खाऊया आपण. आज आज रसगुल्ला खाऊया.
गणेश काय ना आगाव पोरगी आहे. फ्रीज चालू ठेवून तिकडे गेली अशीच करते नेहमी. येते फ्रीजमध्ये बघते काय खायला आहे की नाही ओपन करून, आणि जर काही खायला भेटलं नाही ना की असं ओपन करून जायचं. काय फ्रीज गणेशका? फ्रीज बंद करायचा असतो गणेशका. रसगुल्ला खातोय आता आम्ही, रसगुल्ला. ये, तुला खायचं तर खा.
फ्रीज बंद करा. ते पाहिजे, ते पाहिजे का? काढ मग ते. आज ती आगाऊपणा करते ना गणिष्का की विचारू नका. आणि एवढी हट्टी झाली आहे ना की तिला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच, कोणतीही गोष्ट काही. हो येऊ. एक देऊ का दोन? हो दोन. तू पण खाणार आहेस? आणि तू? चल हे घ्या घ्या.
आणलंस?
गणेशकाने सांगितलं दोन घेऊन यायला.
एक गणिष्का आणि एक
बाबा.
एक गणेशका आणि बाबा ना. बस चमचा चालतो ना तुला मी.
खाऊन बघ कसं आहे. कोणी आणलंय माहितीये का?
हा दंड माहिती
हा.
कुणाच्या तू? तुझ्या तू नाही, माझी आतू नाही, माझी ताई आहे ना पण ती. हा हम्म हम्म.
तीन वाजलेत. तिला आता झोपवली ना गणेशकाला, तर ती का आठ वाजल्याशिवाय उठणार नाही. सो तिला आता नका झोपू थोडा वेळ अजून, नंतर मग
लाईट लाईट दाखव.
हे काय आहे? मगर. मगरच होती ना ती?
हम्म.
अंडे बघ.
खाल्ली.
हे बघ काय पण दाखवतं पण याच्यामध्ये.
हम्म. सोन्याचं अंड.
वाम आहे का हा सापासारखं? अरे गणेशकाने गणेशकाचं कार्टून लावलंय फिशचं. Fish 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 fish. झोपवते अंगाई का तिच्यासाठी फिश साठी गाणं बोल.
बोल येते इथं, बोल गाणं.
येणार येणार, बोल गाणं बोल. अरे येणार.
मी बोलतो तसं, मी बोलतो तसं बोल. य ग गाई थोपट दिला थोपट काय नाही.
तिला बोल झोपली तू? झोपली नाही? झोपली.
गणेशका उठ, गणेशका उठा, ओ गणेशका उठा, ए गणेशका, गणेशका हा. उठ उठ उठ, झोप झोप तर झोपायला नको. साडेचार वाजता उठ, झोपली माहिती टीव्ही बघता बघता, आणि आता उठणार नाही. उठ गणेशका.
काय झोपायचं आहे? मग झोपायचं.
संध्याकाळी झोपणार नाही रात्री ती. अच्छा, बाबा कुठे घेऊन जाणार आहेत? गार्डन मध्ये कोण येतंय? गार्डन मध्ये कोण जातंय? बाबा घेऊन चाललेत बघ.
जायचं आपण.
बाबा काय, बाबा काहीतरी खाऊ बनवतायत. काय खायचं तुला? आ, काहीतरी बनवतायत नाश्त्यासाठी. नाश्त्यासाठीच बनवत आहे ना?
चकण्यासाठी बनवतो.
काय पण काय बोलताय? काय ना जसे कुकरला लावलं असं पटकन असं काहीतरी काम करावं,
तुमचं काय ते काम करावं म्हणून
काहीतरी असं काम करावं.
नेहमीच करतो, बिचारा घरातला उगीच उचलतो.
हा
तू कधी उचलते का?
गणेश हसत बघते बघते, लब्बर काढून टाकला केसांचा. कसं केस झाली ती? बघूया आपल्यासाठी आज नाश्त्याला काय स्पेशल बनतंय. बनल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे मी काय बनवलंय ते. माहित नाही कशी असणार आहेत. मँगो आहे, मँगो खाऊ बाबा बनवतात ना, अजून झाला नाही खाऊ.
आवड बना तो सक्सेस तो ठीक. ते पलटी हो.
ह्याच्यावरती ते टाकायला पाहिजे.
बाबा कधी नाश्ता बनवणार, बाबा कधी नाश्ता बनवणार, ह्या भुकेनी गणेशका इथे वॉटरमेलन खाते. गणेशका लागलेली भूक. कुठे म्याव? हो हा बाहेर पण आहे ना. हो आ हा काय बोलतेस? आजीबाई सारखी बोलत असते.
बाकीचे पैसे
इथं ठेवलंय. दादाला नको घरी जायला, त्याला पण खायला पाहिजे, नाश्ता करायला पाहिजे. मॅडमला प्लेटमध्ये काढून दिलं ते नकोय, असं खायला पाहिजे. बसायची पद्धत बघ. झालंय, रेडी आहे इथे.
हा खाऊ आहे ए खाऊन बघ बघा खाऊन.
तुझ्यासमोर तुम्ही खाऊन बघा. द्या केचप सोबत छान लागेल ते ना. हम्म कसं लागतं माहितीये का? असं वाटतं असं मी काहीतरी खाल्लंय, मला आठवत नाही. हा
पिल्लूला दे, पिल्लूला माझ्या पहिले मायले.
अरे तू खाते ना, काहीतरी लागतं असं ना.
हाय मस्त झाले.
आज आंबेच खा, ठेवून दे ना, ठेव. कसं झालंय गणेश का? कसं झालंय खाऊ?
मस्त मस्त नाश्ता आज तर आराम. गणेश तू काय खाली बसून खा,
खाऊ
खाऊ आहे. चहा ठेवले आणि हे झालं लास्टचं आहे आता.
दीपाली आता बनवते आमरस. आंबे आणलेत घरी पप्पानी, पप्पानी पण आणले आज आंबे आणि दीपालीने पण आंबे आणले. ते तर आमरस बनवते आता. काय काय टाकणार त्याच्यामध्ये?
दूध, साखर,
दूध आणि साखर. ए मँगो कँडी बनव ना, मँगो कँडी आहे बनव ना, मँगो कँडी.
त्यासाठी ते लागेल ना मँगो कॅन्डीचं ते काय बोलतात त्याला.
साचा साचा कशाला पाहिजे बघ, एक ग्लासामध्ये टाक, छोट्यावाल्या ग्लासामध्ये. हा छोटावाला ग्लास आहे ना,
आता आमरस बनवून त्यामध्ये टाकू शकतो ना आपण ते आमरस, आणि काठी असं ती लावली तरी चालेल.
हा हा ते काठी थांब सोन्याला नाही सांगतो, याच्याकडे भेटेल ना, स्टेशनरीमध्ये भेटेल.
कुठे भेटेल? थोडं जेवण बनवायचं बाकी.
त्याच्यामध्ये बनेल आणि ग्लासामध्ये पण बनेल.
आमचं मस्त जेवण झालं. आम्ही आमरस बनवलेला, पण आमरस खाता नाही आला. ह्याने काय can कॅन्डे काय का मँगो कॅन्डी बनवून ठेवले फ्रीजर मध्ये, तयार झाली असेल ती.
I how
हो
हा
तू चुप.
उद्या खाऊ.
हा ही खाऊन झाली हिची, हिने पण खाल्लं आणि आजोबांना पण दिली एक.
हा
तर आता आम्ही झोपतो, उद्या आम्हाला लवकर उठून जायचंय,
आतू
आत्तूसोबत जायचंय भूर.
बुल.
हम्म
आई बाबा,
बाबा पण येणार आहेत,
मरी बाबा,
तुझेच बाबा येणार आहेत. अजून कोण?
बाबा.
ते बाबा आजोबा नाही येणार आहेत.
हा
नाही येणार आहेत तर कुठे जाणार बोलले नाही बाबुलनाथ.
हा.
हा
बा तर पाच वाजता तरी उठायला लागेल. आणि आता वाजले साडेबारा.
पाच वाजता.
तो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.